चला करू घरचा अभ्यास. पहिलीच्या घरच्या अभ्यासाचा आज आपला पस्तीसावा दिवस आहे. आज गणित विषयाचा आज आपला पस्तीसावा दिवस आहे. सतरा संख्येची ओळख करून घेणार आहोत आपण. आप सुरुवातीला तुम्हाला काहीच कळणार नाही, पण जेव्हा तुम्ही तीस चाळीसच्या पुढं संख्या शिकत जाचाल तेव्हा तुम्हाला हे सगळ्या गोष्टी खूप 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 सोप्या वाटतील. त्याच्यामुळे पटकन बॉक्सची वही घ्या, पट्टी, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. ओके. तर मुलांनो, प्रश्न असा आहे की सतरा ही संख्या कशी तयार झाली? सतरा का संख्या कशी तयार झाली बघू आपण. आता हे किती बाहुली आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. किती बाहुली आहेत? सोळा. आता ह्या बाहुल्या सोळा बाहुल्यामध्ये मी एक बाहुली वाढवलेली आहे, एक बाहुली वाढवली तर किती बाहुल्या झाल्या बघा बरं आता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. एक बाहुली वाढवल्यामुळे किती झाल्या? सतरा संख्या तयार झाल्या. म्हणजे कोणत्याही संख्येत एक मिसळलं की त्याच्या पुढची संख्या तयार होते. कोणत्याही संख्येत एक मिसळलं असता त्याच्या पुढची नवीन संख्या तयार होते. तर मुलांनो, आपल्याला काय म्हणलेलं आहे, सतरा ही संख्या विस्तारित रूपात लिहा. आता ही सतरा ही संख्या विस्तारित रूपात लिहायचं खूप सोपं आहे. आता हे मासे बघा किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. किती मासे आहेत हे? दहा. आणि सुट्टे मासे किती आहेत मोजाबर, एक दोन तीन चार पाच सहा सात. सुट्टे मासे किती आहेत? सात. दहाचा गठ्ठा सोडून हे सात सुट्टे मासे आहेत. गठ्ठा मी इथं लिहिला आहे दहा मासे आणि सुट्टे मासे आहेत सात. तर आपले सगळे मिळून किती मासे झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. सगळे मासे मिळून किती झाले? सतरा मासे झालेले आहेत. यालाच म्हणायचं संख्या विस्तारित रूपात लिहा. तर मुलांनो, आपल्याला सतरा ही संख्या एकक दशक रूपात लिहायची. खूप सोपं आहे बघा आता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा म्हणजे किती? एक दशक. दहा म्हणजे किती? एक दशक. आणि वर मी किती घेतलेत? सात अंडे घेतलेत. एकटे एकटे मोकळे अंडे घेतलेत. मग आता हे एकटे आहेत म्हणून यांना काय म्हणायचं आपण? एकक. एक दोन तीन चार पाच सहा सात. वर किती अंडे घेतलेत मी? सात अंडे घेतलेले आहेत. म्हणून ह्या सात अंड्यांना काय म्हणणार आपण? एकक. मग सगळे मिळून अंडे किती झाले रे? बघू मोजू आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि हा एक अंडा मिळून झाला सतरा. म्हणजे एक दशक सात एकक म्हणजे किती संख्या तयार झाली आपली? सतरा. कोणती संख्या तयार झाली? सतरा.
तर मुलांनो, आपल्याला एकोणवीस पासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. तर आता ह्याच्यातलं लहान संख्या तयार करायला काय करणार आपण? लहान अंक घेणार एक आणि मोठी संख्या तयार करायला नऊ घेणार. मग कोणती संख्या तयार झाली? एक दशक नऊ एकोणवीस. कोणती संख्या तयार झाली? एक दशक नऊ एकोणवीस. आता मोठी संख्या तयार करायची आपल्याला, तर मोठी संख्या करायला मी पहिल्यांदा नऊ घेतलं, नंतर एक घेतलं. मोठी संख्या कोणती तयार झाली? नऊ दशक एक एक्क्याण्णव. नऊ दशक एक एक्क्याण्णव. आणि लहान संख्या कोणती तयार झाली? एक दशक नऊ एकोणवीस. किती सोपं आहे. तर मुलांनो, ह्या ह्या प्रश्नामध्ये कसं आहे, दोन शब्द अवघड आहेत, अधोरेखित आणि स्थानिक. खूप सोपे शब्द आहेत, थोडंसं शिकायला थोडे दिवस लागते, लगेच येत नसतं बाळा कोणतीच गोष्ट. आता अधोरेखित म्हणजे याच्या खाली रेष मारलेली, एकच्या खाली रेष मारली. आता ह्याची स्थानिक किंमत सांगायची आहे. स्थानिक किंमत म्हणजे ह्याच्या जागेची किंमत. आता ह्याची जागा कोणती आहे? एकक दशक. ह्याची जागा कोणती आहे? एकक दशक. ह्याची जागा आहे दशकाची. मग आता दशकाची जागा असल्यामुळे आता एकची स्थानिक किंमत किती असणार आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. ह्या एकची स्थानिक किंमत किती असणार आहे? दहा. आणि ह्या सातची स्थानिक किंमत किती असणार आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात, कारण की हा बसलेला आहे एककाच्या जागेवर. तर मुलांनो, आता प्रश्न काय आहे आपल्याला, ह्या दोन संख्यामध्ये लहान मोठं कोण आहे ते ठरवायचं आहे आपल्याला. आता इथं आहे सतरा, एक दशक सात सतरा आणि हे आहे नऊ. आता सतराकडे बघा एवढे मोठं आहे, नऊ कडे जरा कमी आहे, दशकाची कांडी नऊ कडे नाही. मग हे किती आहेत? दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. हे किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. मग कुणाकडे जास्त आहे? सतराकडे जास्त आहे. सतराकडे जास्त आहे म्हणजे मगरीचं तोंड कुणाकडे असणार आहे? सतराकडं. मगरीचं तोंड कुणाकडे असणार आहे? सतराकडे असणार आहे. म्हणजे सतरा मोठे आहेत नऊ पेक्षा, नऊ लहान आहेत सतरा पेक्षा. तर मुलांनो, आपल्याला सात आणि एक या अंकापासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. आता ह्या दोन अंकापासून सात आणि एक पासून आपण लहान संख्या तयार करू. लहान संख्या तयार करायला आपल्याला पहिल्यांदा घ्यावा लागणार लहान अंक आणि त्याच्यानंतर घेतला मोठा अंक. कोणती संख्या तयार झाली? एक दशक सात सतरा. आता ह्याच्यापासून आपल्याला मोठी संख्या तयार करायची आहे, म्हणून मी पहिल्यांदा काय घेणार? एक द सात घेणार आणि नंतर एक घेणार. मग मोठी संख्या कोणती तयार झाली रे आपली? सात दशक एक एकाहत्तर. मोठी संख्या कोणती आहे? सात दशक एक एकाहत्तर. आणि लहान संख्या कोणती आहे? एक दशक सात सतरा. तर मुलांनो, एक आणि सात ह्या संख्येपासून आपल्याला लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. तर मी काय करणार, पहिल्यांदा हा लहान संख्या तयार करायला लहान अंक घेतला आणि त्याच्यानंतर मोठा अंक घेतला. कोणती संख्या तयार झाली? एक दशक सात सतरा. आता ह्याच्यापासून मला मोठी संख्या तयार करायची. मोठी संख्या तयार करायची म्हणून मी काय केलं, मोठा अंक सात घेतला आणि त्याच्या पुढे घेतला लहान अंक एक. कोणती संख्या तयार झाली? सात दशक एक एकाहत्तर. कोणती संख्या तयार झाली? सात दशक एक एकाहत्तर. आणि लहान संख्या कोणती तयार झाली?
एक दशक सात सतरा, एक दशक सात सतरा. तर मुलांनो, तुम्हाला माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. वाचत लिहिलं की आपण खूप हुशार होतो. चला बरं पटकन लिहूयात. अं एक दशक सात सतरा, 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 एक दशक सात सतरा. ठीक आहे, झालं का सगळ्यांचं एक दशक सात सतरा लिहून? एक दशक सात सतरा.
तर मुलांनो, आता आपल्याला मागची पुढची मधली संख्या लिहायची आहे. आज आपण कोणता अंक शिकला? सतरा. कोणता अंक शिकला आहे? सतरा. सतराच्या मागची संख्या कोणती? सतराच्या मागची संख्या कोणती आहे? सोळा. सतराच्या मागची संख्या कोणती आहे? सोळा. सतराच्या पुढची संख्या कोणती? सतराच्या पुढची संख्या आहे बघा आता हे सतरा. सतराच्या पुढची संख्या आहे आपली अठरा. सोळा, सतरा, अठरा. आता मला सांगा, सत सोळा आणि अठरा, सोळा आणि अठराच्या मध्ये कोणती संख्या आहे? सोळा, सतरा, अठरा. सोळा आणि अठराच्या मध्ये कोणती संख्या आहे? सतरा. सोळा, सतरा, अठरा. तर मुलांनो, दिलेल्या संख्येपेक्षा कोणत्याही दोन लहान आणि मोठ्या संख्या आपल्याला लिहायच्या आहेत. तर लहान संख्या लिहायच्या म्हणजे काय करावं लागणार? सतराच्या मागच्या संख्या. आता हे आहे आपलं सतरा. सतराच्या मागं कोण आहे बघा बरं? सोळा, पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा. चौदाच्या सतराच्या मागच्या कोणत्याही दोन संख्या घेणार. मी आता बारा घेते आणि चौदा घेते. बारा आणि चौदा. सतराच्या मागच्या सगळ्या संख्या ह्या लहान आहेत आणि सतराच्या पुढच्या ह्या सगळ्या संख्या कशा आहेत? मोठ्या आहेत. आता सतराच्या पुढं कोण आहे? अठ्ठावीस. सतराच्या पुढं कोण आहे? तीस. हम्म म्हणजे बारा आणि चौदा ह्या संख्या कशा आहेत? सतरापेक्षा लहान आहेत. आणि अठ्ठावीस आणि तीस ह्या संख्या कशा आहेत? सतरापेक्षा मोठ्या आहेत. तर मुलांनो, पुढचा प्रश्न आहे आपला, संख्यापट्टीचा उपयोग करून बेरीज कर. संख्यापट्टीचा उपयोग करून काय करायचं आहे आपल्याला? बेरीज. बेरीज कशी करायची बघा आता. अ सतरा आहे आपलं. माझ्याकडे सतरा बांगड्या आहेत. एका हातामध्ये माझ्या सतरा बांगड्या आहेत आणि मी काय केलं, अजून त्या बा हातामध्ये मी पाच बांगड्या घातल्या. किती घातल्या? पाच बांगड्या घातल्या. माझ्या हातातल्या बांगड्या वाढल्या म्हणून मी काय करणार इथं? बेरीज करणार. सतरा बांगड्या होत्या, त्याच्यात अजून मी पाच बांगड्या घातल्या, तर मी काय करणार इथं? बेरीज करणार, कारण की बांगड्या वाढलेल्या आहेत. आता मला काय करायचं आहे? त्याची बेरीज करायची आहे. मी सतराच्या पुढं पाच घरं मोजणार. एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. सतराच्या पुढं मी पाच घरं मोजले. एक, दोन, तीन, चार, पाच. किती उत्तर आलं माझं? बावीस. किती उत्तर आलं? बावीस. हे बघा, पाच घरं मी पुढे गेले, बावीस उत्तर आलेलं आहे माझं. आता मला वाटलं की संख्यापट्टीचा उपयोग नाही, मी रेषा मारून करणार. मी पाच रेषा मारणार इथं. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सतराच्या पुढे मोजणार. सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस. किती उत्तर आलं माझं? बावीस. किती उत्तर आलं? बावीस. आता एखाद्या मुलाला वाटलं मी खूप हुशार आहे, मी बोटावर करणार. पाच बोटं काढायचे, पाच कांड्या काढायच्या. एक, दोन, तीन, चार, पाच. सतराच्या पुढे मोजायचं. सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस. किती उत्तर आलं? बावीस. तर माझ्या एका हातामध्ये किती बांगड्या झाल्या? बावीस बांगड्या झाल्या. किती बांगड्या झाल्या? बावीस.
आता पुढचं गणित काय आपलं? संख्यापट्टीचा उपयोग करून वजाबाकी करा. वजाबाकी करायचं म्हणजे कमी करायचं. आता माझ्या एका हातामध्ये सतरा बांगड्या होत्या, बरोबर आहे का? त्याच्यातल्या त्याच्यातल्या बघा किती बांगड्या फुटल्या, सहा बांगड्या फुटल्या. आता माझ्या हातामध्ये किती बांगड्या आहेत? आता सहा बांगड्या फुटल्या म्हणजे कमी झाल्या, कमी झाल्या म्हणजे वजाबाकी. सतरा बांगड्यातल्या सहा बांगड्या फुटल्या म्हणजे कमी झाल्या, कमी झाल्या म्हणजे वजाबाकी. आता आपल्याला पट्टीवर करायचंय. आता हे सतरा, सतराच्या मग सहा गरजाचे, सतरा मोजायचं नाही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सतराच्या माग मी सहा घर गेले. कोणती संख्या भेटली मला? अकरा. कोणती संख्या भेटली? अकरा. सतराच्या माग मी सहा घर गेल्यावर मला कोणती संख्या भेटलेली आहे? अकरा. आता मला वाटलं की बाबा संख्या पट्टीचा उपयोग नाही, मी रेषा मारून करणार, उत्तर काढणार. आता सहाच्या पुढे सतरापर्यंत गा रेषा मारायच्या. बापरे, लय रेषा माराव्या लागतात बाबा, आता हात दुखणार. हम्म सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. किती रेषा मारल्या मोजू आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. किती रेषा मारले मी? अकरा. किती रेषा मारल्या? अकरा. म्हणजे सतरा मधून सहा गेल्यावर किती राहिले? अकरा. इथं पण उत्तर आपलं अकरा आलं होतं. आता बोटावर करू. बोटावर फटफटी वा चालवायची सहा पासून सतरा पर्यंत. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. ब्रेक. किती राहिले बघा बरं आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. किती राहिले? अकरा. अकरा बरोबर आहे की. म्हणजे माझ्या हातामध्ये किती बांगड्या राहिल्या? अकरा. पाच. तर मुलांनो, तुम्हाला माझ्यासोबत उजळणी वाचत लिहायची आहे. कशी लिहायची आहे? वाचत लिहायची. वाचत लिहिलं की आपण हुशार होतो. तर उजळणीचा नियमच आहे, कधीच उजळणी ही मुक्यानं लिहायची नाही किंवा शांतपणे लिहायची नाही, नेहमी वाचत लिहायची उजळणी. सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक वीस, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, एक दशक चार चौदा, एक दशक तीन तेरा, एक दशक दोन बारा, एक दशक एक अकरा.